लक्ष द्या आज आपल्या शाळेमध्ये ह्युमन राईट्स फाउंडेशन ऑफ इंडियाचे इंडिया याचे साताराचे अध्यक्ष माननीय श्री गोबनराव मधने आणि त्यांचे बाकीचे सहकारी आपल्या शाळेमध्ये दरवर्षी मुलांना भेट देण्यासाठी त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष रणधीरराव भोसले या ठिकाणी विशेष उपस्थित आहेत दरवर्षीच ते आपल्या शाळेला भेट देत असतात आणि मुलांना हिदकूज करून मुलांना खाऊ वाटप करणे बक्षीस बक्षिस्वीत्र। बक्षीस वितरण असे त्यांचे उपक्रम असतात त्या उपक्रमाअंतर्गत आजही आपल्या शाळेमध्ये ते आलेले आहेत आणि ते, आहे। ते मुलांना खाऊ वाटप करून काही जे मुलांनी विशेष प्रावीण्य मिळवले आहे त्या मुलांना ते, ते सुद्धा देणार आहेत तर सुरुवातीला मी आपल्या संस्थेमार्फत आणि आपल्या शाळेमार्फत त्यांचं त्या ठिकाणी सरशे असं स्वागत करतो सामाजिक उपक्रमामध्ये सर्वांना सामावून घेऊन प्रत्येकाचे जे काही अधिकार आहेत त्याविषयी जनजागृती करणं हे त्यांचं प्रमुख काम असतं आणि त्या अंतर्गत ते आपल्या शाळेला दरवर्षी भेट देतात या ठिकाणी यावर्षी सुद्धा हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत तीन दिवस आपण शाळेमध्ये पंधरा ऑगस्ट हा साजरा करत आहे तर आज दुसऱ्या दिवशी ते आपल्या शाळेला भेट देत आहेत ते बऱ्याच ठिकाणी बऱ्याच शाळेला भेट देत असतात शाळेतील मुलांना प्रोत्साहित करत असतात आणि मुलांनी शिक्षणाकडे वळलं पाहिजे आणि आपला विकास साधून घेतला पाहिजे यासाठी ते सतत प्रयत्न असतात प्रयत्नशील असतात त्यातूनच ते प्रेरित होऊन आज या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये आलेले आहेत त्याचा उपक्रम अतिशय तृथ्य आहे आणि त्यांनी आपल्या शाळेला भेट दिली त्या त्याबद्दल मी आपल्या शाळेमार्फत त्यांचं परत एकदा या ठिकाणी अभिनंदन करतो मी माझं या ठिकाणी दोन सर्दी आज खर तर उद्या पंधरा ऑगस्ट हा दिवस आहे परंतु आमच्या मानवाधिकार कमिटीच्या असं ठरवलं की बाबा चौदा ऑगस्ट हरघर तिरंगा यामध्ये बारा तेरा चौदा आणि पंधरा या दिवस झेंडा कार्यक्रम असतो तर आम्हाला असं वाटलं की व एक चांगली संस्था आहे आणि या संस्थेमध्ये दरवर्षीच आम्ही येतो परंतु आज या ठिकाणी भेट देऊन मुलांना थोडं खाऊ वाटप आणि जे काही विद्यार्थी त्यांचे प्रावीण्य मिळालेलं आहे त्यांना थोडंसं एक आमच्या टीमच्या मार्फत थोडंसं एक बक्षीस द्यावं म्हणजे त्या त्या विद्यार्थ्यांना जरा बरं वाटतं कारण शेवटी त्यांनी कट काहीतरी कष्ट केले असते विद्यार्थ्यांनी रनिंगमध्ये असेल किंवा काय जी नावं आम्हाला दिले चार पाच नावं दिल्या आहेत अर्धा वर्षापासून आम्ही तुम्ही एक नवीन प्रयोग म्हणता येत नाही परंतु नवीन असं आम्हाला वाटलं की बाबा एक मुलं सगळ्या आश्रमशाळेतली मुलं आहेत त्यांना थोडं थोडं बक्षीस दिलं तर आणखी बरं वाटतं म्हणून आम्ही एक पाच मुलांना या वर्षी निवडलेलं आहे आणि त्या विद्यार्थ्यांना आम्ही एक बक्षीस रूपात एक थोडंसं एक पाकिट देत आहे त्यांना तर त्याचाही त्यांनी स्वीकार करायचा आहे आणि नाळे सर आमचे माध्यमिकचे जाधव सर प्रत्ये आणि त्यांचा स्टाफ दरवर्षीच आम्हाला सहकार्य करत असतात आणि आम्ही मानवाधिकारचं खरं तर आमचं मोठ्या लोकांनी मोठ्या माणसासाठी परंतु आम्हाला वाटतं की विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जरा काहीतरी आपलं योगदान असावं त्यामुळे आम्ही इथं येत असतो दरवर्षी आणि आम्हाला इथे आल्यानंतर आनंद वाटतो की उपस्थिती वगैरे किंवा इथला स्टाफ वगैरे हो चांगला आहे त्यामुळे आम्ही येत असतो इथं तर आज काय मार्गदर्शन तर असं म्हणता येत नाही फक्त एक बोलायचं एक चांगलं ते बोललं पाहिजे पालक पालक विद्यार्थी आता इथं पालक नसतात विद्यार्थी आणि शिक्षक तर विद्यार्थ्यांनी सुद्धा काय केलं पाहिजे माहिती का आदर्श शिक्षक सगळे शिक्षक आदर्श त्यांचं एक मार्गदर्शन घेतलं पाहिजे ऐकलं पाहिजे आपल्यासाठी ही आ, सतत झटत असायच त्यांचं बी ऐकलं पाहिजे विद्यार्थ्यांनी शिक्षक गुरुजनांना उलट बोलू नये आता आमच्या काळातले कडक का त्यावेळेला असायचे शिक्षक लोकांना तर तुम्ही बी बाबा चांगलं ज्ञानार्जन अर्जन करा संधीचा फायदा घ्या एवढं कलेक्टर व्हा तहसीलदार व्हा काय एस पी व्हा राजकारणात जा पण आता हिरे घडणार आहेत नंतरच्या काळामध्ये नंतर हिरे घडणार आहेत तर त्याचा तुम्ही शिक्षणाचा लाभ घ्या आणि असलेले आदर्श शिक्षक सगळे चांगले असतात शिक्षक पण त्यांचं चुकीचं असेल ते त्या चुकीचं आपल्याला मारलं तर असं वाटतं की ते शिक्षकांनी मारलं म्हणजे आपल्या भऱ्यासाठी मारले नाही हे तुम्ही लक्षात घ्या घरी पालकांना काय काय लोक सांगा हे असं शाळाचे मुद्द्यावर विद्यार्थी आहेत कदाचित नसतं सांगितलं आम्ही बाकी शाळांना भेट द्या जातो पालकांना सांगायचं आ ते शिक्षक शिक्षकांनी कशासाठी मारले तुम्हाला चांगल्यासाठीच मारलं ना तुम्हाला ज्ञानार्जन करत असाल त्यांचा वाईट हेतू नाही पहिल्यांदा ना लक्षात ठेवा चांगल्या हेतूनेच ते शिक्षक शिक्षा देत असतात आमच्या काळात शिक्षक मी स्वतः मार खाल्लेला विद्यार्थी मला पहिली साधू नाही मला मारायचे शिक्षक तर आमच्या वडिलांनी कधी गोडत सुलटी पाहिलं नवातील म्हणायची उरड म्हणाजी नाळेसर गुरेत सुलटी म्हणायची ह्याला चांगला घडला पाहिजे म्हणून त्या शिक्षकांनी घडवलेले मी विद्यार्थी असं द्या चांगल्या पद्धतीने अभ्यास करा शिक्षकांनी बी ज्ञान अर्जन चांगल्या पद्धतीने करा काही एवढे बोलून मी माझी मला जी संधी दिली इथं योजित बोलायची त्याबद्दल प्राथमिकचे जाधव सर माध्यमिकचे सर यांचा स्टाफ त्यांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द समजतो <स्थाँगा> आज प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा सांगवी या ठिकाणी हर घर तिरंगा या शासनाच्या उपक्रमाला प्रतिसाद म्हणून आज या शाळेमध्ये ध्वजारोहणाचा कार्यक्रम गेले दोन दिवस चालू आहे असाच कार्यक्रम पंधरा ऑगस्टपर्यंत चालणार आहे आज या कार्यक्रमानिमित्त प्रथमता या माध्यमिक प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळेच्या शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आणि आपण विद्यार्थी या सर्वांच्या वतीनं आम्हाला निमंत्रित केलं त्याबद्दल प्रथमता मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि दोन शब्दच बोलतो शासनाचा हा उपक्रम चालू करण्यामागचा हेतू असा आहे की हर घर तिरंगा आपला राष्ट्राचा ध्वज हा जवळपास तीन दिवस आपल्या सार्वजनिक संस्था स्थानिक स्वराज संस्था शासकीय कार्यालय अशा ठिकाणी हा ध्वज फडकवण्याचा हा उपक्रम आहे यामागे आपली देशभक्ती देशाबद्दलची जागरूकता आपल्या सर्वांमध्ये निर्माण व्हावे हा त्यामागचा उद्देश आहे आणि तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून शासनानं मला वाटतं गेले गेल्या पंचवार्षिक मध्ये सुद्धा असा उपक्रम शासनानं राबवला होता आपण आज विद्यार्थी दशेत आहोत आपल्याला शिक्षण घेणं आज काळाची गरज आहे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं आपण नेहमी ऐकतो परंतु विद्यार्थी दशेत असं वाटतं की उगाचंच आपल्याला शाळेतील शिक्षक किंवा घरातील पालक आपल्याला दटावून किंवा भीती दाखवून अभ्यासाच्या <coughs> पाठीमागं किरकिर करत असतात असं वाटतं <coughs> परंतु हे अतिशय अभ्यास करणं आणि आपलं शैक्षणिक भविष्य चांगलं उज्ज्वल करणं ही आपली जबाबदारी आपण शिकाल तरच भविष्यात टिकाल आपण शिक्षण जर चांगल्यापैकी जर घेतलं नाही तर आपण टिकणार नाही आणि आपण समाजात आणि या देशात चांगलं टिकायचं असेल तर त्यासाठी शिक्षण अतिशय महत्त्वाचं आहे अलीकडच्या काळात शासनाने अनेक नियमावली राबवलेली आहे विद्यार्थ्याला डोळं वटारून जरी असं पाहिलं तरी तो एक अक्षम्य गुन्हा मानला जातो परंतु काही ठिकाणी ते गरजेचं असतं शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिक्षण घेता घेत असताना त्याला काही गोष्टीचे वळण किंवा सवय लावण्यासाठी चुकीच्या गोष्टींपासून दूर करण्यासाठी थोड्याशा शिक्षकाचा थोडा अधिकार जो आहे तो त्यांनी दाखवणं गरजेचं आहे या मताचा आहे आणि ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी शिक्षकांचा धाक विद्यार्थ्यांवर असणं गरजेचं आहे आणि तो धाक ते काय घरगुती कारणासाठी शिक्षक किंवा इतर पालक वापरत नसतात ते आपलं भविष्य उज्ज्वल व्हावं आपण अभ्यास करावा चांगल्या सवयी लावाव्यात वाईट वळण किंवा वाईट ह्याच्यापासून आपण दूर राहावे या दृष्टिकोनातूनच फक्त असा शिक्षकांचा किंवा शाळेचा प्रयत्न असतो तरी आपला सर्वांना माझी विद्यार्थ्यांना एक विनंती आहे की आपण शिक्षकांना धाक दाखवण्याची विद्यार्थ्यांवर गरजच पडली नाही पाहिजे या वृत्तीनंच आपण अनुपालन केलं पाहिजे अभ्यास चांगला करा भविष्य आपलं चांगलं होईल यासाठी प्रयत्न करा या देशाचे आपण भविष्यातील कोण असाल याबद्दल कुणी खात्री सांगू शकत नाही परंतु हा देश तुमच्याच हातात राहणार आहे आता आम्ही जवळपास निम तर गेलो आमचं निम जवळ आले सगळ्यात जवळ आले आता आपल्याच आमच्या हातात हा देश राहणार रह। आहे त्यामुळं आपला देश कसा प्रगतीपताव जाईल यासाठी आपण व्यवस्थित अभ्यास करावा प्रगती होईल आपली स्वतःचे होईल कुटुंबाचे होईल आणि आपल्या गावाची समाजाची होईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे आणि उद्याच्या पंधरा ऑगस्ट या दिवशी एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी आपला देश स्वातंत्र्य झाला आहे आणि ते स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याची जबाबदारी यापुढे तुमचीच असणार आहे म्हणून शेवटी आपल्याला एवढं सांगू इच्छितो की देश स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी ज्या देशभक्तांनी प्रयत्न केले ते स्वातंत्र्य टिकवण्यासाठी आपण सगळ्यांनी एक रुटीनं प्रयत्न करूयात आणि आपणाला पंधरा ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझे छोटंसं मनोगत संपवतो कार्यक्रमाचं स्वरूप तुम्हाला सर्वांना समजलेलंच आहे आत्ताच थोड्या वेळापूर्वी मदने सरांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शाळेतील प्राथमिक आणि माध्यमिक या दोन्ही विभागातील पाच विद्यार्थ्यांची निवड करण्यात आलेली आहे काही जण अभ्यासामध्ये आणि काही जण क्रीडा विश्वामध्ये ज्यांनी आपली कामगिरी व्यवस्थितरित्या उज्ज्वलरित्या संपादन केलेले आहे किंवा जे संपादन केलेलं आहे त्या ते विद्यार्थ्यांचा आता मान्यवरांच्या हस्तेच सत्कार होणार आहे त्यांना एक बंदली फाकव्यामध्ये बक्षीस देण्यात आलेलं आहे तर आता आपल्याकडे मान्यवर आहेत सात आणि बक्षीस आहेत पाच त्यामुळं आपण काय करूया एक सुरुवातीला दोन तीन बक्षीस आपण एक एक जणांनी देतील आणि नंतर दोघं दोघ जण देतील हा मी नाव पुकारतो त्यांनी फक्त उभे राहा आता मला सर्वांची नावं माहीत नाहीत मदने राजेंद्र सर आणि मदने बबन सर या दोघांनी प्रतीक्षा रामाक्षरसागर सागर आता नववी या, या विद्यार्थ्यांचा सत्कार करायचा आहे सर्वांनी जोरदार हजार टाळ्यामध्ये ते बरं चालेल सर नाही दोघं दोघ या यानंतर प्रवीण आई सर आणि निशिकांत आई सर या दोघ जण रोहित सुनील पवार या विद्यार्थ्यांचा सत्कार करतील <laughs> <us> यानंतर आनंदराव सर हे आपल्या शाळेतील प्राथमिक शाळेतील जी विद्यार्थिनी आहे जिनं वेगवेगळ्या खेळामध्ये आपल्या शाळेचं नाव जिल्हा पातळीपर्यंत नेलेलं आहे त्या विद्यार्थिनीचं नाव आहे मीनाक्षी सुनील आलाट

यानंतर आपल्या शाळेमधील अतिशय उत्कृष्ट चित्र काढणारा विद्यार्थी वैभव लक्ष्मण पांचा आपल्या शाळेचा लिहणार तो जमीनची आणि वाऱ्यासारखी पीटी उषा आपल्या शाळेची तिथं सत्तर बसल्यासारख्या सॉरी काय होत सर बऱ्याच वेळेला प्लॅटफॉर्म मिळत नाही म्हणजे आपले खेळाडू भरपूर आहेत परंतु आता सुरुवात अशी होती की इथं मला शाळा

शाळेच्या वतीनं प्राथमिक आणि माध्यमिक दोन्ही विभागाच्या वतीनं आपल्याला जे या सात जणांनी खर तर इंद्रधुनुष्य प्रगडले आपल्या शाळेमध्ये आज पाऊस नसताना आणि सात जणांनी बरोबर आपल्याला बक्षीस वितर म्हणजे बक्षीस सर मग अशीच म्हटली माझ्याशी बोलताना की बक्षीस किती याला महत्व नसतं आहे की नाही बक्षीस किती विचारायचंही नसतं पण बक्षीस मिळालं की जे प्रोत्साहन मिळतं पाठीवर कुणीतरी थाप ठेवणं कोणीतरी थाप मारणं आणि अरे वा छान हे बक्षीस जर तुला आणि चल पुढं <coughs> म्हणजे आता सर आमचे जास्त काही फरक नाही वायामध्ये आम्हाला दहा दहा पैसे मिळायचे <laughs> दहा पैसे म्हणजे आमचं बक्षीस किती दहा पैसे पण ते दहा पैसे आम्हाला असं वाटायचं की मी वीस दिवस आम्ही ते खर्चायचो नाही तसंच जवळ ठेवायचो का तर बक्षीस आहे इतर पन्नास पैसे रुपये खर्चायचो पण ते खर बक्षिसाचे बक्षिस जे दहा रुपये आहेत ते मात्र कधी आम्ही खर्चायचो नाही कारण आपलं हे बक्षीस आहे त्यामुळं बक्षीस हे फार महत्वाचं असतं आयुष्यामध्ये जे त्यांनी आहे आता तुम्हाला त्यामुळं आपलं कर्तव्य काय आहे मग त्यांनी बक्षीस आपल्याला दिलं आपलं कर्तव्य काय आहे टाळ्या वाजवून <laughs> आणि आप <आपना। laughs> या पाच जणांप्रमाणेच पुढच्या वेळेला बाकीच्यांनी प्रयत्न करा की आपलं पण नाव आलं पाहिजे या पाच जणांच्या यादीमध्ये आहे की नाही त्यामुळं सर्वांना माझ्यातर्फे यांच्यातर्फे बेस्ट ऑफ लक सर्वांनी अतिशय मेहनत करा कोणी खेळामध्ये घ्या चित्रकले मध्ये घ्या अभ्यासामध्ये घ्या आणि आपलं नाव उज्ज्वल करा शाळेचं नाव उज्वल करा त्यांनाही बक्षीस देणार आनंद दे झाला पाहिजे नाही हा प्राथमिक माध्यमिक दोन्ही विभागातर्फे दोन्ही मुख्याध्याका दोन्ही मुख्याध्यापकांतर्फे सर्व शिक्षक स्टाफ कर्मचारी स्टाफ यांच्या वतीनं या मानवाधिकार टीमचं अतिशय मनपूर्वक आभार आणि हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो पुढची सूचना मिळेपर्यंत मुलांनी जागा सोडायची नाही